घटना आहे समीरा आणि रोहन यांची. समीरा विजय जगदाळे, वय 22 वर्षे आणि रोहन प्रकाश पाटील, वय 25 वर्षे, हे दोघं वर्धा जिल्ह्यातील एका छोट्याशा तालुक्यातील गावात राहणारे. हिरव्यागार शेतांनी नटलेलं, पारंपरिक आणि थोडं कडक विचारसरणीचं गाव. बहुतेक लोक शेतमजुरी करायचे, काही दुकानदार, तर काही सरकारी नोकऱ्यांमध्ये. अशाच गावात राहत होते रोहन आणि समीरा. दोघेही साधे, गोड स्वभावाचे, पण नशिबाने त्यांच्या आयुष्यात वेगळं काही लिहिलं होतं. रोहन हा गावातील पोरांच्या मते हुशार पण थोडा अबोल मुलगा. वडील शेतकरी, आई गृहिणी. मोठं कुटुंब, पण घरात ताळमेळ चांगला होता. रोहन पुण्यातल्या एका प्रायव्हेट कंपनीत नोकरी करायचा, महिन्याला 15-20 हजार रुपयांचा पगार आणि घरच्यांना त्याचा अभिमान वाटायचा. दुसरीकडे समीरा ही गावातीलच एका सामान्य घरातील मुलगी, सुंदर, शांत स्वभावाची आणि खूप प्रेमळ. पदवीपर्यंत शिक्षण झालं होतं, पण पुढचं शिक्षण घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे थांबलं. दोघांचं लग्न पारंपरिक पद्धतीनं झालं. मोठं घर, गावातील नातेवाईक, भलमोठं लग्न. लग्नाच्या आधी फारसं बोलणं झालं नव्हतं. समीराच्या डोळ्यात नवीन आयुष्याबद्दल स्वप्न होती, तर रोहनच्या मनात स्थिर संसाराचा विचार. सुरुवातीचे काही महिने सुखाचे गेले. रोहन नोकरीमुळे बाहेर असायचा, पण जेव्हा गावात यायचा तेव्हा समीराशी मायेने बोलायचा. घरच्यांना मुलगा, बायको शांत स्वभावाचे आहेत म्हणून आनंद होता. पण हळूहळू घरात काही ताण निर्माण होऊ लागले. रोहनच्या आईला अपेक्षा होती की सुनेनं लगेच लेकराला जन्म द्यावा. समीराला थोडा वेळ हवा होता, कारण तिला नवीन आयुष्यात नीट स्थिर व्हायचं होतं. पण सासरच्या मंडळींच्या मनात मात्र कधी मूल होणार हा प्रश्न सतत. गावातील शेजारी, नातेवाईकांचं हेच बोलणं. अजूनपर्यंत काही बाळ बालाचं झालं नाही का? मुलगी ठीक आहे ना? अशा प्रश्नांनी समीराला आतून खूप त्रास होऊ लागला. रोहनही गोंधळलेला असायचा. त्याला माहीत होतं की बायकोवर ताण येतोय, पण त्याच्याकडेही काही उत्तरं नव्हती. दरम्यान एका दिवशी समीराची तब्येत बिघडली. तिला उलट्या होऊ लागल्या, अंगावर गारठा आला. गावातील दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही गर्भवती आहात. समीराच्या डोळ्यात क्षणभर आनंद चमकला, पण पुढच्याच क्षणी तिच्या चेहऱ्यावर चिंता दाटली, कारण ती मानसिकदृष्ट्या तयार नव्हती. तिच्या मनात विचार सुरू झाला, आता घरच्यांचा दबाव आणखी वाढेल, मी हे सांभाळू शकेन का? रोहनला ही गोष्ट कळली तेव्हा तोही शांत राहिला. त्याच्या मनात आनंदही होता, पण त्याचवेळी आर्थिक जबाबदाऱ्या, नोकरीची अनिश्चितता आणि समीराचा मानसिक ताण यामुळे तो अस्वस्थ झाला.
दोघेही काही बोलत नव्हते, पण त्यांच्या मनात वादळ सुरू होतं. घरच्यांना ही बातमी समजली आणि आनंदाचा उत्सव सुरू झाला. समीराच्या आईसासूबाईंनी लगेच शेजाऱ्यांना सांगितलं, आता आमच्या घरात वारस येणार. पण त्यांना हे कळत नव्हतं की समीराच्या मनात किती भीती आहे. तिला वाटत होतं की ती या परिस्थितीला सामोरी जाऊ शकणार नाही. रोहनलाही घरच्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी जड वाटत होती. गावातील लोकांचं बोलणं, आता बाळ झालं की सगळं ठीक होईल, हे ऐकून दोघांच्या मनात दडपण वाढत होतं. रात्री रात्री रोहन आणि समीरा शांतपणे बसून राहायचे. कोणी काही विचारलं तर हसून बोलायचे, पण मनात खोलवर काळजी दाटलेली असायची. समीराच्या मनात एकीकडे आई होण्याचं स्वप्न होतं, पण तिला स्वतःचं भविष्य, बाळाचं भविष्य याची काळजी जास्त भासत होती. जर आपण हे सांभाळू शकलो नाही तर, आपण अपयशी ठरलो तर, अशा विचारांनी ती खचत होती. रोहनलाही नोकरीत स्थिरता नसल्यामुळे घर चालवण्याची काळजी जास्त होती. त्याला वाटत होतं की बाळ झाल्यावर आर्थिक ओझं वाढेल आणि त्याची बायको यातून त्रास सहन करेल. एका संध्याकाळी दोघे छतावर बसून होते. समीरा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, रोहन, आपल्याला खरंच हे सगळं पेलता येईल का? मी खूप घाबरलेय. रोहनने तिचा हात धरला, पण त्याच्याकडेही उत्तर नव्हतं. त्याच्या डोळ्यांतही भीती होती. ही भीती आणि समाजाचा दबाव यामुळे त्यांच्या नात्यातली गोडी हळूहळू विरत चालली होती. घरच्यांना काहीच कळत नव्हतं. ते समजत होते की आता घरात बाळ येणार म्हणजे आनंद वाढणार. पण या आनंदाच्या आड दोघांचे आयुष्य कोलमडण्याच्या मार्गावर होते. समीराच्या गर्भवती असल्याची बातमी घरभर आनंदाचा माहोल घेऊन आली होती. घरच्यांना रोज बाळाबद्दल चर्चा करायची होती. संयोग चिन्ह, बाळाचं नाव काय ठेवू, डॉक्टरांकडे नियमित तपासणीला न्यायला पाहिजे. पण समीराच्या मनात काळजीचं सावट होतं. तिला दिवसेंदिवस भीती वाटू लागली की ती आई होण्यासाठी तयार नाही. रोहन नोकरीच्या व्यापात पुण्यात असायचा. घरी आल्यावर समीराला बोलताना जाणवायचं की तो सुद्धा आतून खूप अस्वस्थ आहे. एकदा रात्री तो शांतपणे म्हणाला, समीर, मी कितीही विचार करतो, पण आपल्याला हे सगळं पेलता येईल का याची खात्री वाटत नाही. घरच्यांना आनंद आहे, पण आपल्यावरचं ओझं कोणी समजून घेत नाही. समीराच्या डोळ्यातून पाणी आलं. हो रोहन, मी दिवसेंदिवस घाबरते. बाळाचं भविष्य, आपली परिस्थिती, मला वाटतंय आपण अपयशी ठरू. लोकांना काय वाटेल याची भीती जास्त वाटते. गावातील लोकांचं बोलणं दोघांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं होतं. बाळ झालं की संसार फुलेल, ताण कमी होईल. आई झाल्यावर मुलींच्या सगळ्या समस्या संपतात. पण त्यांना कुणी विचारत नव्हतं की त्यांना खरंच हे सर्व पेलता येईल का.
गर्भधारणेचे महिने पुढे जात होते. डॉक्टर तपासणीसाठी गेल्यावर समीराला काही प्रश्न विचारायचे, पण ती फक्त मान डोलवायची. तिला आपलं मन मोकळं करता येत नव्हतं. एका दिवशी घरी एक लहानसा अपघात झाला. समीराला पाय घसरून पडली, मात्र बाळाला काही झालं नाही. सगळ्यांनी तिला काळजी घ्यायला सांगितलं. पण त्या दिवशी समीराचं मन पूर्णपणे खचलं. ती रोहनला म्हणाली, आपल्याला हे बाळ जन्माला घालता येईल का? मी स्वतःचं आयुष्यही सावरू शकत नाही, मग त्याचं काय? रोहन शांत बसला. त्याच्या चेहऱ्यावरही तीच भीती होती. त्याला वाटत होतं की परिस्थिती दिवसेंदिवस अधिक बिकट होत चालली आहे. एका संध्याकाळी दोघे छतावर बसून गप्पा मारत होते. गावभर दिवाळीच्या सणाची तयारी सुरू होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. रोहनने हळू आवाजात विचारलं, समीर, आपण जर या जगातून निघून गेलो तर? आपल्याला कोणताही ताण नाही, कुणालाही समजावं लागणार नाही, बाळालाही हा त्रास भोगावा लागणार नाही. समीराला हा विचार ऐकून अंगावर काटा आला, पण तिच्या मनातही तेच प्रश्न घोंगावत होते. रोहन, हे बरोबर आहे का? आपले आई बाबा काय म्हणतील? त्यांना समजेल. आपल्याला आता कुठलीही वाट उरलेली नाही असं मला वाटतंय, रोहनने पुटपुटत उत्तर दिलं. त्या रात्री दोघांनीही कुणालाही काही न सांगता निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी गावात एकाएकी हळहळीत बातमी पसरली. रोहन आणि समीराने आत्महत्या केली. गावातील हादरलेला माहोल. गावात खळबळ माजली. सगळेच थक झाले होते. इतकं छान घर, येणारं बाळ, मग त्यांनी असं का केलं? लोकांच्या डोळ्यांत प्रश्नच होते. घरच्यांना जगणं अशक्य झालं. समीराची आई रडत म्हणत होती, जर तिला एवढा ताण होता तर तिने आम्हाला सांगितलं असतं ना, आम्ही काहीतरी उपाय केला असता. पण खूप उशीर झाला होता. समाजाने लावलेल्या अपेक्षा, आर्थिक ओझं आणि मानसिक दबाव यांनी या दोघांचे आयुष्य हिरावून घेतलं होतं. कथेचा शेवट, समाजासाठी आरसा. रोहन आणि समीराची ही कहाणी फक्त त्यांची नव्हे, तर अनेक तरुण जोडप्यांची आहे ज्यांना घरच्यांचा आणि समाजाचा दबाव सांभाळता येत नाही. बाळ होणं ही एक आनंदाची गोष्ट असते, पण त्याला जबाबदारी, आर्थिक स्थैर्य आणि मानसिक तयारीची जोड आवश्यक असते. गावातील लोकांनी त्यानंतर बरेच दिवस चर्चा केली, पण सत्य हेच होतं. एक प्रेमळ जोडपं आणि एक येणारं बाळ समाजाच्या दडपणामुळे कायमचं निघून गेलं. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.